नवीन पाणीपुरवठा योजनेचे काम गतीने आणि योग्य दिशेने सुरू आहे. सुमारे 70% काम पूर्ण झालं असून जलशुद्धीकरण केंद्र आणि साठवण टाक्या, नाथसागरातील उद्धव विहीर ही कामे डिसेंबर अखेरीस पूर्ण होतील आणि त्यानंतर शहराचा गॅप कमी होऊन दिवसाआड पाणीपुरवठा सुरू होईल. तर नक्षत्रवाडी भागामध्ये 24 तास पाणी मिळेल. डेडलाईनपर्यंत कामे पूर्ण झाली नाही तरी देखील पाणी टंचाईतून शहरवासियांना मोठा दिलासा मिळेल, असा दावा महानगरपालिका आयुक्त जी श्रीकांत यांनी केला आहे. राज्याचे गृहनिर्माण मंत्री अतुल सावे यांनी नुकतीच नवीन पाणी योजनेची पाहणी केल्यानंतर ही कामे डिसेंबर अखेर पूर्ण होऊ शकत नाही असा दावा केला होता. दरम्यान या संदर्भात गुरुवारी महानगरपालिका प्रशासक जी श्रीकांत यांना विचारणा केली असता ते म्हणाले की सध्या मुख्य पाईपलाईनचे काम 33 किलोमीटरपर्यंत झाले आहे, म्हणजेच योजनेचे 70% पूर्ण काम झाले आहे. नाथसागरातील जॅकवेल, उद्धव विहीर, नक्षत्रवाडी येथील जलशुद्धीकरण केंद्र, साठवण टाक्यांची कामे देखील प्रगतीपथावर आहे. केवळ शहरांतर्गत पाईपलाईन आणि जलकुंभांचा प्रश्न विचारात पडणार आहे. ही कामे लांबणीवरती पडण्याची शक्यता आहे. असे असले तरी देखील जलशुद्धीकरण केंद्रापर्यंत पाणी आले आणि जलशुद्धीकरण केंद्र सुरू झाल्यास शहरातील नागरिकांना पाणी टंचाईतून मुक्तता मिळणार आहे. पाण्याचे टप्पे कमी होतील. एक दिवस आड किंवा दररोज पाणी आपण नागरिकांना देऊ शकतो, असे जी श्रीकांत यांनी नमूद केले आहे. दरम्यान शहरवासियांना 24 तास 7 दिवस पाणी देण्याचे योजनेचे डिझाईन असून हा प्रयोग पहिल्या टप्प्यामध्ये नक्षत्रवाडी भागात राबवण्याची तयारी सुरू असल्याचं जी श्रीकांत यांनी सांगितलं आहे. नव्या पाणी योजनेत शहरात विविध भागांमध्ये 53 टाक्या बांधल्या जाणार असून यातील 35 टाक्यांचे काम सध्या सुरू आहे. ही कामे वेळेत पूर्ण झाली नाही तर इतर कंत्राटदारांचा विचार करण्याचा हाच एकमेव पर्याय समोर उरतो. एकूणच योजनेचे काम सध्या ज्या गतीने काम सुरू आहे ते पाहता काम 3-4 महिन्यात इकडे तिकडे होऊ शकतं. एवढ्या मोठ्या योजनेत हे होऊ शकते, त्यामुळे थेट कंत्राटदाराला काढून देण्यापेक्षा त्याच्याकडूनच काम करून घेण्यास प्राधान्य असलं पाहिजे. तेच आपण करत असल्याचं जी श्रीकांत यांनी सांगितलं आहे.